दिशा सालियनच्या कुटुंबाशी दुरान्वये संबंध नाही, खोट्याचा नाटा कराल तर तुमच्यावर बुमरँग होईल, उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना इशारा. तुमच्यासारखे छप्पन्न पायाला बांधून फिरते, विधान परिषदेमध्ये चित्रा वाघ यांचा अनिल परब यांच्यावर हल्लाबोल. संजय राठोड यांच्या प्रकरणावर अनिल परब यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर चित्रा वाघ आक्रमक. एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या, छप्पन्न जण पायाला बांधून फिरते. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख सांगताना लोक यापेक्षा जास्त आकडा सांगतात. सुषमा अंधारे यांचा ट्विट करत चित्रा वाघांवर निशाणा. फक्त भाषणात नाही तर प्रत्यक्षात दाखवून द्यावं लागतं. पोपट पंडित हिंमत नाही म्हणून सटर फटर यांना पुढे करतायत, चित्रा वाघ यांचा ट्विट करत सुषमा अंधारेंना टोला. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीतच, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात पोलिसांवर ठपका. गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर, सर्व पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर मागितलं. प्रशांत कोरटकरची अटकपूर्व जामिनासाठी मुंबई हायकोर्टात धाव, आज तातडीची सुनावणी. शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नाही असं म्हणालो नाही, आर्थिक परिस्थिती सुधारली की बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. सभागृहात विरोधी पक्षाच्या आमदारांना बोलू दिलं जात नाही, आम्ही आमच्या मतदारसंघातले प्रश्न कसे मांडायचे? महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांसमोर आमदारांकडून नाराजी व्यक्त, तर हताश होऊ नका, वरिष्ठांचा सल्ला. बच्चू कडू यांचं आजपासून रायगडच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करणार. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत शिक्षकांच्या चार हजार आठशे साठ पदांची निर्मिती होणार. दिव्यांग विशेष शिक्षकांच्या दोनशे अठरा पदांचा देखील समावेश. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंची विधान परिषदेत माहिती.